गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. धारदार कोयता व स्टील रॉडने हल्ला करून तिघांना जखमी केल्याप्रकरणी इचलकरंजी शहरातील अनुराग कांबळे याच्या विरोधात आज गुरुवार दिनांक एकोणवीस डिसेंबर रोजी दुपारी दीड वाजता संकेत हत्तीकर, वय वर्ष एकवीस, राहणार लालनगर, कामगार चाळ, इचलकरंजी याने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. याबाबत पोलिसातून व फिर्यादीनुसार मिळालेली माहिती अशी की संकेत हत्तीकर व अनुराग कांबळे हे एकमेकांचे तोंड ओळखीचे आहेत. बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी रात्री साडेसात वाजता संकेत हत्तीकर व त्यांचे मित्र नाश्ता करून परत येत असताना यातील अनुराग कांबळे याने संकेत हत्तीकर याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व अनुरागने अचानक कानाखाली मारली. त्यावेळी अनुराग सोबत असणाऱ्या अन्य चार ते पाच जणांनी विनाकारण संकेतला मारहाण केली. दरम्यान मारहाण होत असताना संकेतचा मित्र आदित्य कुडाळकर हा सोडवण्याकरता आला असता त्याला देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये संकेत याचे डाव्या हातास व पायास कोयत्याच्या उलट्या बाजूने मारहाण करून जखमी केलं. हल्ल्यानंतर जखमी आदित्यचे वडील संजय कुडाळकर हे मोटारसायकल आणण्यासाठी गेले असता त्यांना देखील स्टील रॉडने डोक्यात मारून गंभीर जखमी केल्याप्रकरणी संकेत हत्तीकर याच्या फिर्यादीवरून अनुराग कांबळे याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. अधिक तपास police head constable Shinde करत आहेत.